आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार गुलाब सुनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अट्टल मोटरसायकल चोरटा शैलेश कांतीलाल गावित, राहणार सातपूर, यास ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्याकडून सातपूर व आडगाव पोलीस स्टेशन हद्दीत चोरी केलेल्या चार मोठी मोटरसायकली याबाबतचा गुन्हा उघडकीस आणला. तसेच एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.